साहेब नमस्कार जोराम लांडे तुमच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी एका आदिवासी युवकाचा अंतर झालेला आहे काय तुम्ही ब्रेक फेल फेल झाला झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती कार्यकर्ता होता परंतु वाईट घटना झाली तशी माझी दोन मुलं तर तो माझा तिसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना झाली आहे परंतु कुठल्या प्रकारचं असं ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं तुम्ही फरक झाला होता नाही नाही मी स्वतःहून आलो पोळी घेऊन त्यांचं काय नाही हे उगाच राजकारण करतात बाकीचे लोक खरं तर काय मी स्वतः पोळी घेऊन आलो आणि स्वतः खबर द्यायला आलो मी त्या आदिवासी तू अटक कुठे गेली नाही नाही मला मी स्वतः पोळी घेऊन आलो स्वतःहून आलो ते आटक कुठे मला मी स्वतः पोळी घेऊन लागेल तो आदिवासी आदिवासी ठाकर समाजाचे लोक आता तुम्हाला समोर आणा म्हणून आक्रोश आहेत काय सांगा ते मला भेटले वडील मला भेटले वडील त्यांचे वडील भेटले त्यांचे वडील भेटले म्हणून आता मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो चारी लोक राजकारण करतात विनाकारण राजकार होतं चारी पेशंट मी ऍडमिट केले तो एक दुर्घटना घडली वाईट घटना घडली असं दुर्दैव अशी हार्डवेअरवर येऊ नो लोक म्हणतात तुम्ही दोषी काय सांगा ग्रेट फेल झाला Thank you.